नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS commerce या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत HSC board exam online result May 2024, 12वी board परीक्षा ऑनलाईन रिझल्ट फेब्रुवारी मार्च 2024. आजच्या व्हिडिओचा यूट्यूबवरती शोधण्यासाठी नंबर आहे pscommerce space 12020.
ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, PS commerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची Notification आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडनं पत्र जाहीर करण्यात आलं आहे, सादर करण्यात आला आहे. विषय आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024च्या निकालाबाबत. मंडळामार्फत आपल्याला मार्च 24मध्ये ज्या परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या त्याची कार्यवाही जी आहे ती या पुढीलप्रमाणे चालू आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळ पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेचा निकाल अधिकृत संकेतस्थळांवर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते पुढीलप्रमाणे आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती जे वेबसाईट दिसत आहेत म्हणजे संकेतस्थळ दिसत आहे, हे संकेतस्थळ मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही त्याच लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा निकाल किंवा रिझल्ट पाहू शकता. तर तुम्ही याप्रमाणे जर तुम्ही मोबाईलवर, लॅपटॉप, कॉम्प्युटर कुठेही हेच जर वेबसाईट तुम्ही ओपन केली, हेच सेम टू सेम कॉपी करा किंवा टाईप करून तुम्ही सर्च करा, तुम्हाला लगेच तुमचा निकाल पाहता येईल. आता निकाल पाहण्यासाठी आपल्याला जे हॉल तिकीट किंवा रिसीट जे बोर्डानं दिलेलं होतं त्याच्यावर आपल्याला जो एक्झाम सीट नंबर आहे तो आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या आईचं जे नाव आहे म्हणजे विद्यार्थ्याच्या आईचं नाव त्यावरती छापलेलं आहे ते नाव, या दोन गोष्टी निकाल पाहण्यासाठी आवश्यक आहेत. तर दोन गोष्टी जवळ घेऊन बसा आणि मग या लिंकवर जा. 6पैकी कोणत्याही लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच रिझल्ट पाहायला मिळेल. या लिंक मी ज्या स्क्रीनवर दिसत आहेत ते सर्व लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तिथे जाऊन जर तुम्ही केला तर तिथे जाऊन डायरेक्ट सुद्धा क्लिक करू शकता आणि तुमचा निकाल पाहू शकता.
त्यानंतर आपल्याला खाली काय माहिती दिली आपण ते पण पाहूया. परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत म्हणजेच प्रिंटआउट तुम्हाला घेता येईल. त्याचप्रमाणे डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईनची मार्कांची जी प्रिंट आहे ती सुद्धा तुम्हाला घेता येईल आणि डिजिलॉकर ही सिस्टीम पण आहे, ॲप चालू झालेलं, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्टोअर करता येईल. आता www.mahresult.nic.in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांच्या निकालासोबत निकालाबाबतची इतर सांघिक माहिती उपलब्ध होणार आहे अशी त्यांनी माहिती आपल्याला दिलेली आहे. या वेबसाईटवर सुद्धा संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. म्हणजे सर्व कॉलेजला जर एकत्रित निकाल कॉलेजचा हवा असेल तर तो या वेबसाईटवर मिळणार आहे. अजून महत्त्वाची माहिती आहे, सर्व विद्यार्थ्यांनी नीट पहा, ऐका. सदर निकालाबाबत अन्य तपशील. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी श्रेणी विषयांच्या व्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती, म्हणजे आपण पुन्हा रिचेकिंग किंवा रिव्हॅल्युएशन आपण म्हणतो नाही का, व्हेरिफिकेशन, ते तुम्हाला या ठिकाणी करण्याबाबतची ही माहिती आहे. पूर्ण पहा, वाचा. पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून, तर हे संकेतस्थळ म्हणजेच वेबसाईट आपल्याला दिलेली आहे, स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे कुणाला जर मार्क कमी पडले असं वाटतंय तर तो काय करू शकतो, मार्कांचे व्हेरिफिकेशन करू शकतो, व्हॅल्युएशन सुद्धा, रिव्हॅल्युएशन सुद्धा करून घेऊ शकतो. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही ते करू शकता. तुम्ही तुमच्या कॉलेजच्या ऑफिसद्वारे हे सगळं काही काम करू शकता. किंवा तुम्हाला झेरॉक्स प्रती पाहिजे असेल तर तुम्ही या झेरॉक्स प्रती सुद्धा तुमच्या उत्तरपत्रिकेच्या या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध आहेत. यासाठी आवश्यक अटी आणि शर्ती व सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. गुण पडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक, ही खूप महत्त्वाचे आहे. बघा तारखा किती दिल्यात ते पहा. तुम्हाला रिव्हॅल्युएशन करायचं आहे, व्हेरिफिकेशन करायचं आहे किंवा झेरॉक्स पाहिजे आहेत तर त्यासाठी तारखा दिलेल्या आहेत. बुधवारी दिनांक 22 मे 2024 ते बुधवार दिनांक 5/6/2024 पर्यंत, म्हणजे पूर्ण एक आठवडा आपल्याला दिलेला दिसत आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करता येईल, म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन सुद्धा करू शकता. त्यासोबत ऑनलाईन पद्धतीने शुल्क, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ज्याला फी आहे व्हेरिफिकेशन करण्यासाठी किंवा रिव्हॅल्युएशन करण्यासाठी किंवा झेरॉक्ससाठी, तर ती तुम्हाला पेड करावी लागेल. पेड करण्यासाठी तुम्ही debit card, credit card, UPI म्हणजेच आपण ऑनलाईन जे यूज करतो फोनपे, गुगल पे नाही का, त्याचा वापर करू शकतो आणि नेट बँकिंग याद्वारे तुम्हाला ते पैसे भरता येणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा हा जो पॅरेग्राफ होता तुम्हाला समजला की ज्यांना असं वाटतंय की मला झेरॉक्स हवी आहे किंवा मार्क चेक करायचे आहेत व्हेरिफिकेशन करायचं आहे किंवा पुन्हा पूर्ण पेपर तपासायचा आहे, रिव्हॅल्युएशन करायचं आहे, तर तुम्ही इथे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या 2 तारखांच्या मध्ये म्हणजे 22 मे ते 5 जून या आठवड्यामध्ये तुम्ही हे सगळं काही काम करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर माहिती तुम्हाला मी या ठिकाणी दिली आहे. सर्व वेबसाईट याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अशा एका विशेष अशा व्हिडिओमध्ये.